हॅलो फ्रेंड, मी केलेले आहे इथं बटाट्याची भाजी. पातळ चिरून घेतलेला आहे बटाटा आणि त्याची भाजी बनवलेली आहे. चपात्या करायच्या आहेत. मी इथं गॅस चालू करते आणि तवा गरम करायला ठेवते. आपली देवपूजा झालेली आहे, पाहून घ्या. आज पौर्णिमा आहे, देवपूजा उरकलेली आहे. काळ्या मसाल्यात केलेली आहे बटाट्याची भाजी. एकदम पातळ चिरलेला आहे बटाटा. इथं घेतलेला आहे मी पीठ मळून. इथं घेतलेलं आहे सुक्कं पीठ लावण्यासाठी. आणि मी किचन वाट्याच्या ह्याच्यावरच लाटत आहे चपाती. मला बरेच जणांच्या कमेंट आलत्या की शी त्याच्यावर चपाती लाटू नको, पलपुटवर लाट. पण मला पलपुटवर लाटता येत नाही आहे. मी किचन वट्टा साफ करून घेत आहे आणि त्याच्यावर लाटत आहे. बघा, किचन वट्टा साफ केलेला आहे पूर्ण. इथं आपला तवा ठेवलेला आहे. इथं आपली बटाट्याची भाजी होत आहे. माझा किचन वट्टा थोडासा बारीक आहे, त्यामुळं जास्ती काय पसारा बसत नाही. इथं आपले चपाती काढण्यासाठी चाळण घेतलेले आहे. तवा आपला गरम होत आहे. तेल घेतलेलं आहे लावायला. गॅस बारीक करते. तवा तापलेला आहे आपला. आता मी चपाती लाटून घेते. तवा तापलेला आहे. मी ह्या प्रकारचा गोळा घेतलेला आहे चपाती बनवायला. मोठी असते आपली चपाती, छोट्या लाटत नाही आहे मी. तेल लावून घेतलेलं आहे आणि अशी चार पदरी केलेली आहे. परत पिठाचं हे केलेले आहे, असे घुसळून घेतलेले आहे पिठामध्ये. पूर्ण कड्या अशा वाटून घ्यायच्या. आपली चपाती लाटून झालेली आहे. तव्यावर असं तेल सोडते. त्या प्रकारची चपाती आहे आपली. छोट्या नसत्याच्या पूर्ण तवा भरून चपाती टाकल्याच्या नंतर तेल पण लावून घ्यायचं.
आपल्या बटाट्याची भाजी तयार झालेली, गॅस बंद करते. दुसरी चपाती घेतलेली आहे करायला. दुसरा अंग पण भाजून झालेला आहे. तेल लावायचं थोडंफार असं. गॅस बारीक केलेला आहे थोडा. जिकडं कच्ची दिसते तिकडं अशी दुमडून घ्यायची चपाती. पाहून घ्या, आपली चपाती शेकून झालेली आहे एक. दुसरी चपाती टाकून घेते. दुसऱ्या अंगाने पलटली.
थोडंसं तेल लावायचं, जास्त चपाती नाही लावायचं. गबगबीत असतात चपात्या आपल्या, असं पातळ नसते तर. आता हे दुसरी पण शेकून घेतलेली आहे, पाहून घ्या. दुसरी पण चपाती आपली तयार झालेली आहे. आणि इथं बटाट्याची भाजी तयार आहे. चपाती आणि बटाट्याचा भाजीचा बेत आहे आज. आता मी चपात्या सगळ्या लाटून घेते. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. बाय.